द्यायचं ना.
हा, माझं बी तेच मत होतं, पण ते त्याचे ते फोटो ते गाड्या ते बी टाकले भरलेले त्यांचे रेडीमेड.
ते काय ते नालायक जाऊन आपलं काहीतरी गुमजाव सगळं.
नाही, ते आमचे ते व्हॉट्सअपला ग्रुपला त्याला असे स्टेटस ठेवलेले ते.
बर.
हो.
चालतंय म्हणलं, तेच म्हणलं नेमकं कन्फर्म कापूस घेतला किती
हो, नाही आमचं ते गावातली गावात समजा उद्घाटन होतं, गावातली गावातच मॅटर होतं.
आहे आता उद्घाटन असते ना, पण त्यांनी ते हेडिंग केली आणि पुन्हा खाली लिहिलं शेतकऱ्याची दिवाळी धूमधडाक्यात जाणार यंदा.
हा.
त्याला काय कळलं आता धूमधडाक्यात इथं सगळी वाट लागायला लागली.
नाही.
चालतंय. काय आपलं नाव काय?
हो. प्रवीण गवारी.
बर बर बर.
हो.
चालतंय. मी उमेश खेत्रे वायगावहून.
असं आहे का? वायगाव कुठलं?
आमला वायगाव.
पैठण तालुक्यातलं?
नाही नाही, आपल्या तालुक्यातलंच.
गेवराई आहे का?
हो, इकडं पुढील आम्ही.
असं आहे का? तेच ना, मला वाटलं पैठणचं वायगाव, पाहुणेच आहेत आमच्या तिथं म्हणून.
नाही नाही नाही.
बरं बरं.
ठेवू का?